याचं कारण असं किना काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्ह वरून जे काही सांगत होतो ते सगळेजण तुम्ही माझ्या कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वाजत होता त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आणि एका लढाईला उभा राहिलेला आहे या लढाईला उभा राहिलेलो आहे मी जे काय करतो ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरतो सगळी बरोबर आहे की नाही जी लढाई लढतो ती माझी लढाई नाहीये ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये मला काहीतरी व्हायचंय मला अनुभव करायचंय मला कमूक व्हायचे नाही मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही तुमच्या पिढ्या आहेत ज्या देशाच्या स्वातंत्र्य जगणार आहेत की यांच्या गुलामगिरीत जगणार आहेत ते ठरवणारी ही निवडणूक आहे जे माझ्यासोबत जोडले गेले त्याला तर सांगतोच पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काय करता वेळेस सावध व्हा आमची पंचवीला आम्ही फसलो त्यांना मध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर दिल्ली आमच्याच ते जे काही घाव घालताय त्यांची वृत्ती नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाची नाही प्रमुखांनी मोदींना तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघाले यांची काय अवकाळी आता लक्षात घ्या हे नुसतं मित्राला नाही संपत काँग्रेस का संपवायला निघाले होते काँग्रेस संपत नाही म्हणून काँग्रेस फोडायला लागले शिवसेना संपत नाही म्हणून शिवसेना फोडली नुसती फोडली नाही ना तर शिवसेना असं त्यांना नितीश कुमारला परत घेतला म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंदीच्या डेटापासून आरडाओरडा केला त्यांचीच धुळी आता धुवड लावत भाजपच्या कार्यकर्त्यांची मला गे कि ज्यांना चिखल उडवला त्यांची धुडी भांडी आता तुम्हाला करायची वेळ आहे कारण अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे मोदी बोलले होते आपले फडणवीस फडणवीस ना धंदाच नाही दुसऱ्या कपट कारस्थाना करायची नीट कारस्थाना करायची आणि गृहमंत्री घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे हा घरफड्या मंत्री दुसऱ्यांची धन फोडताय आणि स्वतःची घरं आहे पण अजित दादा पवार सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा मोदीजीने स्वतः आरोप केला होता आता हे सगळ्या घोटाळ्याचे जुने भांडी सगळे काय कपडे काय असतील काय काय कपडे असतील तुम्हाला तुम्ही विचार करू शकता हे सगळे कपडे आता हे भाजपमध्ये धुळ बसते काय ही परिस्थिती आली आणि इथला जो

आपण आणि भाऊसाहेबांना निवडून दिलं होतं भाऊसाहेब चुकले काँग्रेस आणि आले ते नुसते आले काँग्रेस सोबत घेऊन आले आज काँग्रेस आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे आता सुद्धा मला

शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले आणि त्या गद्दारीने पाप केलं आता आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला हा गुन्हा आहे हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही या पाप्याला या गद्दारा नुसता गद्दार म्हणून सोडून देता येणार एक तो माजा तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता इंकिट मिळणार नाही काय कपाळावरती गद्दरीचा शिक्का बसलेला आहे तीच तुमची आहे निशाणी नाही तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्ल जे तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही त्यांच्या फिरून दाखवा

आपण पैसे दिले की आता आल्यानंतर हे टिकुतीला तिकडे जणू काय आम्हीच सगळं गेलं म्हणून खायला येणार

काही शेतकरी आहेत पण तुम्ही मला प्रामाणिकपणे सांगायचं कारण मला कल्पना घेतला मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्ज उच्च करा अशी मागणी केली होती आणि नव्हती तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन झालं तिथे निर्णय घेतला मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला आधी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता मी होती की नव्हती आणि आधी तर टीशर्टी नव्हत्या दोन योजना होत्या एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्याच्या आधी आपण सोबत होतो काय छत्रपति शिवाजी महाराज त्या योजनेमध्ये किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर आता सुद्धा त्यांचे काही योजना येत्या त्याच्यामध्ये आटी त्याची एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी नोकरी

आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं म्हणतो की नाही तर तुम्ही सांगा मग हे मी काही गुन्हा केला हे त्यांनी पाप केलं आणि आता यांनी जी काही योजना काढली एक रुपयामध्ये पीक विमा योजना किती जणांना मिळाली सांगा मिळाली असेल मला आनंद आहे एका रुपयामध्ये पीक विमा योजना मग गेल्या कुठे तुमच्या योजना गेल्या कुठे योजना आणि जो भाजपा जो आता प्रचार करते की आहे काँग्रेस सोबत गेले हिंदुत्व सोडलं अहो मी पंचवीस तीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर आमची काँग्रेस कशी होणार भाजपने आणखी चांगले तगडे सहकारी मिळाले पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर कोपरगाव असेल आणखीन काही असेल कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत हा सगळा जो परिसर आहे हा काय म्हटलं तरी काँग्रेसचा गड आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत पण आता खोरच